सपना ये पूरा करके रहेंगे, हमने मन में ठाना, हर हद को हम पार करेंगे, देखेगा ये जमाना.
सपना वो पूरा कर दिया है हमने जो मन में ठाना, हर हद को हम पार किया है, देख रहा है जमाना.
आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं तो आपला सर्वांचा आणि माझा लाडका गजानन तौर.
मंडळी, तुम्ही म्हणाले असाल की ही रील आपण का प्ले केले. मंडळी, कारण पण तसंच आहे. अत्यंत महत्त्वाचं कारण आहे. गजूभाऊचा फोटो आहे, ही रील आहे आणि येणाऱ्या बावीस तारखेला, बावीस जानेवारीला जे कित्येक वर्षांचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण होत आहे. आणि याचाच काही अंशी संदर्भ असा आहे की गजानन तौर हा केवळ हिंदूवादी होता का? नाही. गजूभाऊ हे ज्या पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करायचा आहे, त्याच पद्धतीनं छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेला देखील दुग्धाभिषेक करायचा आहे. समाजातील एकोपा निर्माण करण्यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आपण त्यांच्या सोशल मीडिया हँडलवरनं पाहिलेला आहे. बरं मंडळी, हा संदर्भ का आहे? हा संदर्भ दिलेला आहे महाराष्ट्रातील प्रख्यात आणि ज्यांच्या कीर्तनांच्या तारखा देखील उपलब्ध नसतात असे ह भ प संतोषजी महाराज अढवणे. संतोषजी महाराज अढवणे यांचा काही दिवसांपूर्वी कथेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आणि या कथेच्या कार्यक्रमादरम्यान त्यांनी गजानन भाऊ तौर यांच्या संदर्भाने जी विधानं केली ती आपण आधी ऐकूयात.
जालन्यात एक घडलेली घटना, ते स्वर्गीय गजूभाऊ तौर, कठीण प्रकरण आहे महाराज. भर चौकामध्ये दिवसा गोळीबार करणं म्हणजे लोकांना जीवन आणि मरण किती स्वस्त वाटायला लागलंय. एका तरुण तडफदार माणसाचा चौकामध्ये खून करणं, गोळी घालून त्याला मारणं, ही किती कष्टदायक घटना आहे. त्यांच्या जाण्यानंतर बऱ्याच लोकांनी उलट्या सुलट्या चर्चा केल्या चर्चा केल्या ते असे होते, ते तसे होते, ते गुन्हेगार होते, अमके होते, ढमके होते, हे होते. प्रत्येक माणसाच्या दोन बाजू असतात. जगातला कोणताच माणूस हा निरंक नाही. कम बहुत प्रत्येक व्यक्ती के जीवन में होता रहता है. पण गजूभाऊ काय होते, काय करत होते ते मला माहिती नाही. पण मला त्यांच्याबद्दल जर कोणी बोलायचं सांगितलं किंवा बोलायला लावलं तर मी एवढंच सांगेल, गजी गजीभाऊ एक असे व्यक्ती होते की हिंदुत्वाच्या बाबतीमध्ये जालना शहरामध्ये रामनवमीचा सगळ्यात मोठा उत्सव गजानन तौर नावाच्या एका वाघानं उभा केला होता आणि तो विश्वप्रसिद्ध असा झाला होता. हिंदुत्वासाठी काम करणारा एक आवलिया माणूस आमच्या दृष्टिकोनातून गेलेला आहे. ती पोकळी हिंदुत्ववाद्यांसाठी कायम तशीच राहणार आहे.
तर मंडळी, हे होते maharashtra तील प्रख्यात आणि खूपच विद्वान असे ह भ प संतोषजी महाराज आढवणे. संतोषजी महाराज आढवणे यांचं जालन्यातच नाही, जालना जिल्ह्यातच नाही, तर संपूर्ण maharashtra तच नाही, तर संपूर्ण देशभरात कथा कीर्तनांचे कार्यक्रम होत असतात. आणि याच पार्श्वभूमीवर ह भ प संतोषजी महाराज आढवणे यांनी गजानन तौर यांच्याबद्दलची एक आठवण सांगितली आहे. ती आठवण तुम्ही ऐकली आहे. ती आठवण होती श्रीराम कथेच्या आयोजनाची. मंडळी, प्रभू श्रीरामांचं मंदिर हे गेली कित्येक वर्षाच्या तपश्चर्येनंतर, लढाईनंतर, कित्येक बलिदानानंतर हे हिंदुस्थानात उभं राहत आहे. येणाऱ्या बावीस तारखेला कलशारोहण आहे, आपल्या भाषेत कलशारोहण आहे, मंदिर खुलं केलं जाणार आहे. पण त्याआधीच हिंदूप्रेमी तसेच हिंदुत्वाची आग काळजात ठेवणारे गजूभाऊ तौर हे आपल्यात नाही आहे. निश्चितच ही खूप दुःखाची बाब आहे. कदाचित या बावीस जानेवारीला गजानन तौर आपल्या सोबत असते तर तो रुबाबच वेगळा राहिला असता. गजानन तौर यांनी आपल्या चिमुकलीचं, आपल्या लेकीचं नाव अयोध्या ठेवलं होतं. म्हणजे या गोष्टीवरून आपल्या लक्षात येईल की हा माणूस फक्त गुन्हेगारी प्रवृत्तीचा किंवा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा होता असं नाही, पण एक सामाजिक कार्य करत असताना समाजामध्ये आपलं वेगळेपण आणि सामाजिक कार्यातूनच आपण मोठे होऊ शकतो ही चावी गजानन तौर यांना सापडलेली होती. आणि त्याचमुळे सामाजिक कार्य करत असताना त्यांनी सामाजिक एकोपा कसा राहील या सगळ्या गोष्टींकडे पुरेपूर आपलं लक्ष केंद्रित केलेलं होतं. हा बापा संतोषजी महाराज आढवणे यांनी ज्या पद्धतीनं या कथेच्या दरम्यान गजानन तौर यांचा जो उल्लेख केलेला आहे तो उल्लेख निश्चितच खूप महत्त्वाचा आहे. ते म्हणालेले आहेत की मला ते काय करत होते, त्यांची काय पार्श्वभूमी होती मला ते नाही माहिती, पण ज्या पद्धतीनं प्रभू श्रीरामांची कथा या आयोजनाच्यासाठी त्यांनी ज्या पद्धतीनं काम केलेलं होतं, करत होते, ते खूप महत्त्वाचं होतं. मंडळी, हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि गजानन भाऊ तौर यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. गजूभाऊ तौर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.